अल्पावधीतच सर्वसामान्यांची आवड बनलेला ग्रामीण news channel Daksh Times 24 live subscribe करून कमेंट बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया द्या आणि सर्वत्र शेअर करायला विसरू नका.
shrigonda तालुक्यातील दैवदैठण येथील मेखणी शाळेमध्ये आपण आलेलो आहोत की ज्या ठिकाणी खरं तर नागरिकांच्या मागणीनुसार वर्गखोली देण्यात आलेली आहे, परंतु त्यांनी त्यामध्ये जी केलेली मागणी आहे ज्या अनुषंगानं या शाळेला कंपाऊंडची आवश्यकता आहे, परंतु या ठिकाणी प्रत्यक्षात ते कंपाऊंड न घालता या ठिकाणी वर्गखोली बांधून झालेली असल्यानं नक्कीच या ठिकाणी विद्यार्थी जे शिक्षण घेत आहेत त्यांच्या जीविताला धोका निर्माण झाल्याचं या ठिकाणी नागरिकांचं म्हणणं आहे. काय सांगाल आपण की या ठिकाणी जे शाळेचं बांधकाम झाले, आपली मागणी नेमकी काय होती?
2018-17च्या दरम्यान एक वादळी वारा आलं होतं पावसासकट आणि त्यावेळेस आमची जुनी शाळा त्याच्यात पडली. त्याच्यानंतर आम्ही 3 खोल्यांची मागणी केली होती. तर 3 खोल्यानुसार एक खोली मंजूर झाली. त्याचं बांधकाम होऊन 2021 साली ती खोली चालू झाली. पण एकाच खोलीत 2 वर्ग भरतात, म्हणजे 2 शिक्षक आणि 32 मुलं. मग मुलांच्या दृष्टीने बुवा आता मुलांचं शिक्षण हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आणि महत्त्वाचा विषय असल्यामुळे मुलांचं नुकसानच होते. त्यानुसार मी 7 ऑगस्ट 2024 रोजी सीवनला एक पत्र लिहिलं की बुवा आमची 2 शिक्षक आहेत आणि 32 मुले, म्हणजे चार वर्ग आहेत आणि खोली एकच आहे. त्यानुसार आमच्या मुलांचं नुकसान होते आणि मग एवढ्या दिवस नुकसान होते त्याला जबाबदार साहजिकच प्रशासन राहील. त्यानुसार अर्ज केला की आम्ही की 5 सप्टेंबरला शिक्षक दिनादिवशी जर आमची एक वर्ग खोली आणि सगळ्यात धोकादायक म्हणजे आमच्या मुलांना चढ उतार करायला ही जागा आहे ती शाळा डोंगरावर असल्यामुळे ना चढ उतार करायला साहजिकच तुम्ही पाहू शकता मोठ्या मोठ्या दऱ्या आहेत. जर एखादा मुलगा त्याच्यात विद्यार्थी जर नाहकाजाने जर त्याच्यात पडला तर त्याला जर काही मोडतोड झाली, शेवट त्याचं आयुष्य लहानपण त्याचं काही कळत नाही, पण त्याला जबाबदार आपणच राहू. त्यानुसार आम्ही ती मागणी केली होती. त्याची दखल घेत सीओनी आम्हाला तातडीने एक खोली मंजूर केली. त्या प्रशासनाचं आम्ही म्हणजे सीओनचं, शिक्षणाधिकाऱ्यांचं, परत गट शिक्षणाधिकाऱ्यांचं आणि पदाधिकाऱ्यांचं, त्याचबरोबर बबनदादा पाचपुते साहेब आहेत त्यांचं पण आम्ही आभार मानतो बा आम्हाला एक खोली त्यांनी मंजूर केली. पण सगळ्यात महत्त्वाचा विषय राहिला कंपाऊंडचा. पण आजपर्यंत त्या कंपाऊंडविषयी त्यांनी अजून आम्हाला काही म्हणजे त्याविषयी अजून काही आमचा मार्ग निघालेला नाही. त्याच्यामुळे आम्हाला तात्काळ आमदार साहेबांना आमची विनंती आहे की आमची जी कंपाऊंडची मागणी ती आमची लवकर लवकर पूर्ण करण्यात यावी.
नागरिकांच्या मागणीनुसार या ठिकाणी तात्काळ वॉल कंपाऊंड होणं गरजेचं असल्याची मागणी या ठिकाणी नागरिक व्यक्त करत आहेत. Daksh Times 24 live, Shrigonda.